आपण मागच्या व्लॉगमध्ये भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं आणि आता त्याच भक्तीच्या भावनेतून आम्ही पाऊल टाकतो एका अशा ठिकाणी जिथे इतिहास, कला आणि अध्यात्म तिघांचा संगम घडतो. मी सचिन आणि तुम्ही पाहत आहात माझी भटकंती. प्रवास फक्त स्थळांचा नाही, तर अनुभवाचा, भावना आणि कथांचा. दूरवरून दिसतं ते अद्भुत दृश्य. एकाच खडकातून कोरलेलं संपूर्ण मंदिर, जणू पर्वताचं हृदयच उतरवलं आहे. ही आहे एलोराची शान, भगवान शंकरांना अर्पण केलेलं कैलास मंदिर. सुमारे 8व्या शतकापूर्वी राजा कृष्ण पहिला यांनी याची निर्मिती केली. 2 लाख टन दगड पर्वतावरून खोदून काढला गेला आणि त्या एका खडकातून निर्माण झाली ही अद्वितीय कलाकृती. आणि हो, तुमच्या हातातील 20 रुपयांची नोट बघा, तिच्या मागे छापलेले हेच कैलास मंदिर आहे. गर्भगृहात पाऊल टाकताच नजरेला पडते ती भगवान महादेवांची पिंड. धुपाचा सुगंध, मंत्रांचा नाद आणि भक्तीच्या ओठावरचं ओम नमः शिवाय. इथलं वातावरण जणू काळाला थांबवून आत्म्याला शांती देणारं आहे. प्रत्येक दगडात कोरलेली श्रद्धा, प्रत्येक शिल्पात उमटलेला परिश्रम. हे मंदिर केवळ वास्तुकला नाही, हा आहे एका युगाचा अढळ विश्वास. इथून पुढे आमची पावलं वळतील एका अजून अद्भुत गडाकडे, जिथे इतिहासाची पानं आणि गडाचा किल्ला दोन्हीही अजूनही ताठ उभे आहेत. तो म्हणजे देवगिरी किल्ला. भेटूया पुढच्या भागात. जय महाराष्ट्र.